सर्वांना नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस बकरी ईद स्पेशल शिरोही सोजत गुजरी एकूण चाळीस बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. दादा मालक गोट फार्म लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, दोन हजार चोवीस बकरी ईद स्पेशल हे चाळीस बोकड शिरोही सोजत आणि गुजरी एकूण चाळीस नग आहेत, सर्व विक्रीसाठी आहेत. मित्रांनो, यामधले पाच आंडूल आहेत आणि पस्तीस खच्ची केलेले आहेत. पाच आंडूल आणि पस्तीस खच्ची असे एकूण हे चाळीस नग विक्रीसाठी आहेत. दोन, चार, सहा आणि आठ दात. सरासरी वजन पंच्याहत्तर ते एकशे वीस किलोपर्यंत आहे. बोकड पाहू शकता आपण, क्वालिटीमध्ये आहेत सर्व, कलर वगैरे एकदम टॉपमध्ये. सरासरी वजन पंच्याहत्तर ते एकशे वीस किलोपर्यंत. पाच आंडूल आहेत, पस्तीस नग खच्ची केलेले आहेत. शिरोही सोजत आणि गुजरी एकूण चाळीस बोकड सर्व विक्रीसाठी आहेत. दादा मालक गोट फार्म लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. फार्मचे ओनर आहेत आकाश खोत साहेब, यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. दोन हजार चोवीस बकरी ईद स्पेशल. धन्यवाद.